हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम आणि इकडे आपल्याला इन्फॉर्मेशन दिले. फिगरची गरज आहे का बघूया. चला, काय दिले? Segment A M is a median of triangle A B C. म्हणजे एक ट्रायंगल पाहिजे आपल्याला आणि त्याचं नाव आहे एबीसी. इकडे सांगितले A M is a median. आता मीडियन म्हटलं तर आपल्याला माहित आहे काय ते, segment joining the vertex to the mid point of the opposite side. A M दिलाय मीडियन, म्हणजे एएम आपल्याला माहिती आहे ते वर्टेक्स आहे, म्हणजे एम काय असणार आहे, याच्या समोरची बाजू आहे त्याचं मध्यबिंदू म्हणजे बीसीचं जे मिड पॉइंट आहे ते आहे एम. म्हणजे आपल्याला माहिती आहे बीएम आणि सीएम इक्वल आहे. आता एएम म्हणजे काय, मीडियन. तर पुढे बघा काय दिले आपल्याला, एबीचं लेंथ दिलंय ट्वेंटी टू, एसीचं लेंथ दिलंय थर्टी फोर आणि बीसीचं लेंथ दिलंय ट्वेंटी फोर. आणि फाइंड काय करायचंय, मीडियनचं लेंथ, एएमचं लेंथ फाइंड करायचं. आता तुम्ही सांगा इन्फॉर्मेशन बघा, ट्रायंगल आहे, ट्रायंगल मध्ये आपल्याला मीडियनचं लेंथ फाइंड करायचं आणि दिलं काय, ट्रायंगलचे जे तिन्ही बाजू आहेत त्यांचं लेंथ दिलंय. म्हणजे length of the median relate करायचं साईड बरोबर. म्हणजे कोणतं थिअरम आहे, अपोलोनियस थिअरम. आता अपोलोनियस थिअरम काय आहे, ते कधी अप्लाय करायचं, कसं अप्लाय करायचं, काय ते प्रेझेंटेशन, हे सगळं काय आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलंय. ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. आता इकडे अप्लाय करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण अप्लाय करणार तर आपल्याला काय मिळणार आहे, इकडून ना या वर्टेक्स पासून आपण युज करणार, कारण मीडियन इकडून झालंय, राईट, ए पासून. म्हणजे काय येणार आहे लेफ्ट हँड साईडला, A B square plus A C square is twice of A M square plus twice of B M square, नाही तर ट्वाइस ऑफ सीएम स्क्वेअर. पण बीएम सीएमचं लेंथ मिळू शकतं कारण बीसीचं लेंथ दिले, म्हणजे ते युज करायचे, ते फाइंड करायचे, कारण त्याला आपलं युज करायचंय कुठे, अपोलोनियस थिअरम मध्ये. म्हणजे पहिलं बीएम फाइंड करायचं, म्हणजे काय लिहिणार, B M is equal to half of B C. का बरं, रिझन आपल्याला माहित आहे, कारण M is the mid point of side B C. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, हाफ ऑफ बीसी म्हटलं तर हाफ ऑफ ट्वेंटी फोर किती आलं, ट्वेल्व युनिट्स. आता बीएमचं लेंथ आलंय, आता काय युज करणार, अपोलोनियस थिअरम. म्हणजे काय लिहिणार, इन ट्रायंगल एबीसी आपल्याला माहित आहे segment M is a median. आता अप्लाय करा, म्हणजे लेफ्ट हँड साईडला काय येणार आहे माहित आहे ना, मीडियन कुठून ड्रॉ केलंय, ए पासून, म्हणजे तिकडून येणारे दोन साईड्स कोणते, ए बी आणि एसी, त्यांचं स्क्वेअरचं सम ते आलं लेफ्ट हँड साईडला. म्हणजे काय लिहिणार, A B square plus A C square equal to right hand साईडला ट्वाइस ऑफ मीडियन स्क्वेअर, म्हणजे twice of A M square plus twice of एका इक्वल पार्टचं स्क्वेअर, म्हणजे twice of B M square. आणि रिझन विसरू नका, लिहायचं अपोलोनियस थिअरम आणि स्पेलिंग हा A P O double L O N I U S, Apollonius theorem. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, एबीचं व्हॅल्यू किती, ट्वेंटी टू, म्हणजे येणार ट्वेंटी टू स्क्वेअर. एसीचं व्हॅल्यू किती, थर्टी फोर, म्हणजे येणार thirty four square. Right hand साईडला काय आहे, twice of A M square plus twice of B M square. B एमचं value आपल्याला माहिती आहे ते आहे ट्वेल्व, म्हणजे आपण तिकडे लिहिणार ट्वाइस ऑफ ट्वेल्व स्क्वेअर. आता लेफ्ट हँड साईडला काय, ट्वेंटी टूचं स्क्वेअर आपल्याला माहिती आहे किती येते, फोर एटी फोर. थर्टी फोरचा स्क्वेअर करा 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 किती येते बघा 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 बघा, येत आहे one one five six. Twice of M square तसंच राहणार आहे आणि ट्वेल्वचं स्क्वेअर आपल्याला माहिती आहे one forty four, one forty four into two, ते पहिल्यांदा लिहूया two into one forty four आणि नंतर नेक्स्ट स्टेपला आपण या one forty four into two ला मल्टिप्लाय करूया, म्हणजे काय येणार आहे टू एटी एट.
आता टू एटी एट ला तिकडे ट्रान्सपोज करूया, पण लेफ्ट हँड साईडला आपण ऍड करू शकतो ना, ते ऍड करूया. Four eighty four plus one one five six किती येत आहे सांगा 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 किती येत आहे? ते येत आहे one six four zero is equal to twice of A M square plus two eighty eight. आता टू एटी एट ला तिकडे ट्रान्सपोज करा, म्हणजे काय येणार आहे? One six four zero minus two hundred and eighty eight is equal to twice of A M square. आता ते सबट्रॅक्शन करा, सबट्रॅक्शन करून सांगा मला काय येते, काय येते, काय येते? ते येते वन थ्री फाय टू आणि that is equal to twice of A M square. तर आता ए एम स्क्वेअर इकडे ठेवूया आणि टू ला तिकडे ट्रान्सपोज करा, म्हणजे काय येणार आहे? One three five two divide by two. Two नी कॅन्सल केलं तर काय येणार आहे? टू सिक्स फिफ्टीन आलं म्हणजे टू सेव्हन ट्वेल्व आलं म्हणजे टू सिक्स, म्हणजे काय आलं? A M square is equal to six seventy six. आता ए एम स्क्वेअरचं व्हॅल्यू सिक्स सेव्हन्टी सिक्स आहे, म्हणजे ए एमचं व्हॅल्यू किती आहे? Square root of six seventy six, आणि ते काय आहे? ट्वेंटी सिक्स, म्हणजे ए एमचं लेंथ आलं आहे ट्वेंटी सिक्स युनिट्स. आणि रिझन काय आहे? Taking square roots. म्हणजे आलं ना आपल्याला ए एमचं लेंथ, तेच मीडियनचं लेंथ फाइंड करायचं होतं, झालं ना. म्हणजे पहिल्यांदा जे इन्फॉर्मेशन आहे ते बघून समजून घ्यायचं की आपल्याला कोणतं थिअरम अप्लाय करायचंय, आणि ते थिअरम डिसाईड झाल्यानंतर त्याचं प्रेझेंटेशन आपल्याला माहित आहे, कॅल्क्युलेशन माहित आहे, स्वतःहून कॅल्क्युलेशन करा म्हणजे तुमचं कॉन्फिडन्स वाढेल. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.